नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला, मी Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या सर्व माझ्या ताईंना, माझ्या मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माता लक्ष्मी आपल्या तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते. माझी पण आत्ताच पूजा झाली, हे पाहू शकता तुम्ही, आत्ता पूजा झाली आहे, पोथी वगैरे वाचून घेतली, सगळं आवरलं मस्त, असं खूप छान वाटायले. आपण काहीतरी करतो तेव्हा मनाला खूप समाधानी मिळते ताईंना. तर माझे तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की माझे म्हणजे 12ही महिने मी गुरुवार करते आणि पोथी वाचते. असं नाही की मी काय करायला हे तुम्हाला सांगते, असं काही नाही आहे. उगं आता सहज एक काल एका ताईचा मी ब्लॉग बघितला तर त्या सांगत होत्या की तुम्ही 12ही महिने जरी पोथी वाचली तर चांगलं आहे. तर त्याच्यामुळे मी म्हणते की हो, मी 12ही महिने पोथी वाचते आणि जवळपास मला आता 9 ते 10 वर्ष झालेत मी हे गुरुवार करते. खूप छान आहे मैत्रिणींनो. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की आपल्याला अनुभव आलेला असतंय आणि येतंही. तर हे पहा, आपली अशी पूजा झाली सकाळीच. सकाळी म्हणजे मला 11 वाजून गेले होते. तर हे पहा, हे असं आपली पूजा आहे. गणपती बाप्पा, कुलदैवत, माता लक्ष्मी आणि हे आपला कलश, गुळाचा नैवेद्य दाखविला आहे. संध्याकाळी स्वयंपाक. हे आपल्या झाडाला फुल आलं होतं मैत्रिणींनो, इतकं छान आलं होतं ना. आणि आज गुरुवार योगायोग म्हणलं किती छान आहे, तर चला आपण वाहून घ्यावं, लक्ष्मीलाच व्हावं असा विचार केला. हे पहा मैत्रिणींनो, अशी माझी पूजा झाली. तुम्ही कशी करता? तिकडं स्वामींचं पण आज सगळं अभिषेक नाही केला आज मी स्वामींना. साधारण अशीच म्हणजे अशीच पूजा आहे ते करून घेतली. मग आज कुंचमची पण पूजा करून घेतली मैत्रिणींनो. हे पहा, कुंचम भरला, देव घासले आज, खूप छान वाटू लागलं मस्त असं. म्हणलं गुरुवार आहे, पहिलाच गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर असे दिवे वगैरे सगळं मी देव घासून घेतले, सगळं असं आवरून घेतलं, कलशातलं पाणी पण बदलून घेतलं मैत्रिणींनो आज मी. तर ही अशी माझी पूजा झाली सगळी अशी आपली. हे पहा, अशी इथून इथपर्यंतची पूजा. मध्ये स्वामीचं असतं, इकडं पूजा मांडून घेतली. आणि हे आपल्या उंबरटाले पण पण सकाळीच करून घेतले होत्या मैत्रिणींनो. सर्व असं ह्याच्यामध्ये थोडासा आपला कापूर टाकला, कारण आपली पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होती आहे, त्याच्यामुळं ही अशी गुरुवारची पूजा आपली. उंबरटाले पण मी दर गुरुवारी करतच करत असते मैत्रिणींनो. तर हे पहा असं आपले स्वास्तिक इकडून इकडून. तर ही आपली तुळशीची पण पूजा. किती उशीर झाला तरी पण दिवा बघा कसा नाही झाला, वार खूप सुटले मैत्रिणींनो. ही आपली तुळस आहे अशी, आणि हे तुळशीमध्ये आपले भगवान विष्णू म्हणजे शालिग्राम. अशी आहे आपली पूजा.
तर ही अशी झाली आपली पूजा, भोळीबाळी पूजा आपली. चला, भोळा भाव देवा पाव म्हणायचं आणि जसं होईल तसं करून घ्यायचं. देव आपल्याकडून करून घेत असते. आपली जर इच्छा असेल आणि आपल्या जर मनात असेल तर अडचणी आली तरी पण देव आपल्याकडून काही ना कशानं कोण्या ना कोण्या रूपानं किंवा कसं नाही तर कसं करून घेतच असते. त्याच्यामुळं मनातून करा किंवा काय होईल, अडचण येईल का असा विचारच करू नका तुम्ही. नाही येणार, मी सांगते तुम्हाला, कारण माझा अनुभव आहे, येतच नाही. आणि अडचण जरी आली तर एकतर पुढं जाईल किंवा अगोदरच येईल, तसं होतच नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही बिनधास्त करा मैत्रिणींनो, खूप छान आहे. कुठल्याही असं हेच म्हणून नाही, कुठल्याही देवाचं करताना मनातून करा आणि सगळं मन निर्मळ ठेवा फक्त, तर बरोबर देवही तुम्हाला साथ देतो मैत्रिणींनो. चला आता 12 12:30 1 वाजलाय. आता फराळाचं करते थोडंसं आणि स्वयंपाक रात्रीच नैवेद्याचा करत असते मी. आता थोडीशी उसळ उसळ करून घेते फराळाला. केळी पण आहेत. तर चला, आपल्याला बनवायचेत आपलं सॉरी कांदा भजे. तर कांदा भजे तुम्ही म्हणताल ताईनो, कांदा भजे आणि त्याच्यात कढीपत्ता तर होत आहे ना. मी कांदा कुठलेही भजे असो मी कढीपत्ता हे घालतेच घालते. आणि ह्या कांदे भज्याला एक ठिपकाभरही एक थेंबभरही पाणी नाही टाकता ही भजे बनवायचेत. आणि त्याच्यात हे कढीपत्ता जर असेल तर अजून एकदम अशी भन्नाट चव येते बघा. तर हे आहे आपलं तांदळाचं पीठ आहे, डाळीचं पीठ. तुम्हाला सांगते, डाळीच्या भजे करताना ना तांदळाचं पीठ हे मी तर म्हणेल की घालाच घाला अवश्य, कारण भजे एवढी छान चव बी छान येते आणि भजे पण खूप चवीला छान होतात. तर हे पहा, 2 चमचे जर हे आता ह्याचं पीठ घेतलं ना आपण मैत्रिणींनो डाळीचं, तर हे असं एवढं हे आपलं ह्याचं घ्यायचं तांदळाचं, हे पहा एवढंच घ्यायचं. तर बाकी मी ओवा, जिरे आणि कांदा हे कढीपत्ता हे घातलेला आहे. तर आता आज अद्रक लसूणची पेस्ट मला घालायची नाही, थोडे वेगळे करायचे. त्याच्या अगोदर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली होती, आता चवीला थोडे वेगळे लागतात नाही टाकल्यास. हे आपल्या चवीनुसार मीठ मला थोडंच टाकायचं आहे, कारण खूप कमी लागतं ह्या कांद्या भज्याला मीठ, बस एवढंच. आणि मिरच्या नाही टाकायच्या ह्यावेळेस, थोडे वेगळे करायचे. तर हे आपलं लाल तिखट उगं थोडंसं घालायचं. आणि मी ह्याच्यामध्ये आपलं मसाला पावडर पण घातले मैत्रिणींनो, जे धने जिरे पावडर <clears throat> केले ना ते पण घालून घेतले. आता ह्याच्यात एक ठिपकाभरही पाणी घालायचं नाही तुम्हाला, हे असंच एकदम असं मस्त मिक्स होतं आहे ना की ह्याला पाण्याची गरज नाही. ह्या भज्याला सोडा नसते मैत्रिणींनो, त्याच्यामुळं पाण्याची अजिबात गरज नाही आहे. पूर्ण हे पीठ असं एकजीव होतं आहे बिना पाण्याचं, त्याच्यामुळं हे कांदा भजी आणि कुरकुरीत सुंदर होते, तर चवीला खूप छान होतात हे भजी, आपल्या भज्यासारखे होत नाही. तर आपले भजे मऊ, ते भजे वेगळेच असते. तर हे आपले कुरकुरीत कांदा भजी असं म्हणू आपण ह्याला. हे पहा तुम्ही पाहू शकतात, हे असं एकदम असं ह्याला म्हणजे असं एकदम वल्ल वल्ल वलसर होतं आहे.
तर हे आपला स्वयंपाक झाला, भात झाला, वरण फोडणी दिलं, पोळ्या झाल्या आता. आणि हे गोडमध्ये मी करीत आहे आता हे शेवयाची खीर. ह्याच्यात ड्रायफ्रूटचं पावडर टाकले, दुधात शिजवायले आणि शिजल्याच्या नंतर अजून थोडंसं मला याच्यात दूध घालायचे, कारण आत्ताच जास्त जर घातलं ना तर ते घट्ट होते खाईपर्यंत, त्याच्यामुळे असं शिजवून घेणार आहे. त्याच्यात तूप घालायचे, थोडीशी साखर, कारण ड्रायफ्रूटचं पावडर बी घातलं आहे मी ह्याच्यामध्ये. आणि हे वरण आपलं झालं मस्त, पोळ्या बी झाल्या आता, हे पाहू शकता. आणि हे पापड आणि हे भज्याचं जे कालवून ठेवलं हे पहा असं झालं आहे मैत्रिणींनो. तुम्हाला म्हणलं ना मी पाण्याची अजिबात गरज नाही आहे. हे पहा खूप मस्त असे भजे होते, एक एक थेंबरही पाणी नाही आहे ह्याच्यामध्ये. तर हे असं आपलं झालं आहे. तर हे आता जेवायच्या थोडंसं अगोदर काढणार आहे, आतापासून नाही काढणार. हे गरमच भजे छान लागते तर त्याच्यामुळं तर सगळं झालं आहे. हे आपले भांडे राहिले तर भांडे घासून घ्यायचे. आपला देवापाशी दिवा ते लावून घेतला आणि आता 6 वाजले तर झाला आहे स्वयंपाकी झाला आहे. तर आता नैवेद्य दाखवून घेते देवाला, कारण येतात 7 वाजेपर्यंत सगळे. हे आपले कांदा भजे बघा, एकही पाण्याचा थेंब नाही घालता हे असे आपले मस्त असे कुरकुरीत भजे होते. तर मैत्रिणींनो खूप छान चवीला तर मस्तच लागते तर. आणि मस्त असे हे पाहिजे मी केले तर बघा कसा आवाज यायला आहे, मस्त होते तर छान असे. आता पापड तळून घेते. 8 वाजायले तर दीदी इथेच आहे आता. झाला आहे बाकीचा स्वयंपाक. देवाला नैवेद्य दाखवून घेतला, भाजीपाला थोडा आणला होता ते पण निसला. कसे वाटले आपले भजे मैत्रिणींनो, करून बघा एकदा तुम्ही पण. झाली क्लिनिंग ही जेवणाच्या आधीची, अजून जेवणं राहिले तर जेवल्याच्या नंतर अजून भांडे पडते तर नंतर घासावं लागतं तर, पण अगोदर एवढं क्लीन करून घेतलं म्हणजे छान वाटतं. हे इकडं गॅस वगैरे पुसून घेतला सगळं व्यवस्थित. आणि आता तळलेली कढई झाकून तशी ठेवली, ह्याच्यात सकाळच्याला भाजी करायला आपल्याला भाजीला होती म्हणून तशी झाकून ठेवली मैत्रिणींना. जेवायला सगळं आणून ठेवलं इथं पूर्ण असं आपला ह्याच्यामध्ये हे गोड भात, भजे, हे पापड, भाजी वगैरे सगळं, वरण. हे मिस्टरांना आवडतं आहे असं दूध केळ चपातीसोबत, ते बी आणलं. ह्याच्यात भात, पोळ्या आणि हे कढीपत्ता मी धुवून ठेवला होता असा कपड्यावर, आता ते मला व्यवस्थित झाला आहे.
तर झाडावर खूप धूळ बसायली, त्याच्यामुळे मी थोडा धुवून कपड्यावर ठेवला होता. तर आता ह्याच्यामध्ये असा करता करताच गेले होते, तर हे असा ह्याच्यात काढून ठेवून द्यायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा. मी ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.